सर्व शिवभक्तांचं स्वागत आहे श्री nageshwarzunga या चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय सुंदर असं ashirvachan. असेच नवनवीन व्हिडिओसाठी nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्याचं नियंत्रण नाही जन्मावर, ज्याचं नियंत्रण जन्मावर नाही त्याला अनिच्छा प्रारब्ध. तुम्ही आम्ही सगळे, आम्हाला माहित आहे का आमचा जन्म कुठं होणार आहे पुढचा? अजिबात माहित नाही. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं, परीक्षा प्रारब्ध. परीक्षा प्रारब्ध, दुसऱ्याच्या इच्छेनं झालेला जन्म म्हणजे परीक्षा प्रारब्ध. मग दुसऱ्याची इच्छा कशी? देव जन्माला आले कुणाच्या इच्छेनं? रामाचा अवतार झाला, कृष्णाचा अवतार झाला, विष्णूने नवा अवतार झाले भगवान विष्णू. कुणाच्या इच्छेनं? विष्णूच्या इच्छेनं झाले का? कुणाच्या इच्छेनं झाले? तुमच्या सगळ्याच्या इच्छेनं झाले. ज्या वेळेला आम्ही अडचणीत आलो आणि देवाचा धावा केला, देवा धाव, देवा धाव, देवा धाव, देवा धाव अशी भगवंताकडे विनवणी केली, त्या वेळेला देवाला अवतार घ्यावा लागला. कुणाकरता? तुमच्याकरता. त्याच्या इच्छेनं का? अजिबात नाही. कोणाकरता अवतार घ्यावा लागला? तुमच्याकरता. आणि स्वइच्छा प्रारब्ध, या जगामध्ये स्वतःचा जर मालक, स्वतःचा मालक तर देव सुद्धा नाही. देव स्वतःचा मालक नाही, लक्षात ठेवा. देवाच्या हातामध्ये काही नाही. आम्ही म्हणतो आले देवाजीच्या मना येथे कोणाचे चालणे, अजिबात नाही, चूक आहे. देवाच्या हातात काहीच नाही. मग हाय आहे कुणाच्या हातामध्ये? संतांच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
कारण संत स्वइच्छा प्रारब्धाने जन्माला येतात, म्हणजे स्वतःच्या इच्छेच्या बळावर जन्माला येतात, दुसऱ्यानं बोलवायची गरज नाही. आम्ही परमरस्य वाचलाय, वाचलाय का नाही? तो म्हणेल जाय तुझे बरे होईल. कोण कोण म्हणेल? तो म्हणजे कोण? संत. संताची अवस्था अशी आहे. एकदा एका माऊलीला खूप गर्भश्रीमंत घराणा, लेकरूच होईना. माऊली अतिशय भगवंताची भक्त, नित्याची शिवाची उपासना करणारी, नित्याची शिवाची उपासना करणारी ती माय माऊली. गावामध्ये चांगला परिवार होता, त्या परिवारामध्ये आनंदात संसार करत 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 16-17 वर्ष झाले लग्नाला, संतती नाही. आणि भगवान शंकराची निष्ठावान भक्त, इतकी भक्ती की देवाला दिल्याशिवाय स्वतः काहीही ग्रहण करायचं नाही. कानातले झुमके आणले तर आधी देवाला नेऊन लावायचे आणि मग कानात घालायचे, इतकी निष्ठा होती. भगवान शंकर भवानी कैलासामध्ये बसलेले होते. देवीला माया आली, करुणा जागृत झाली देवीची आणि सांगितलं, महादेवा किती निस्सीम भक्त आहे तुमचे, तुम्ही तर विश्वाचे मालक आहात, जे काही आहे सगळं तुमच्या हातामध्ये, काही करू शकता तुम्ही. त्या बिचारीला लेकरू नाही, तेवढं लेकरू द्या म्हणून सांगितलं. देवाने म्हणलं काही हरकत नाही देवी, तुझी इच्छा आहे ना, उघडलं ग्रंथ, काढलं प्रारब्ध, सांगितलं या मुलीच्या प्रारब्धामध्ये लेकरू नाही, ते मी देऊ शकत नाही. मग आता काय करावं? जगन्माता पार्वती खूप करुणामय मयाळू होती. देवाला विनंती केली, देवा काहीतरी करा, जे केल्याच्या योगानं या माऊलीला संतती सुखा प्राप्त होईल. ठीक आहे म्हणले, हे माझ्या हातात नाही म्हणते. कुणाच्या हातात आहे? संताच्या हातात आहे. तिथं संत गेला पाहिजे आणि संत दर्शनानं, संताच्या कृपेनं जर संतांना आशीर्वाद दिला तर मी ते कार्य सहज करू शकतो. बराच काळ गेला. जगन्माता पार्वती आदिशक्ती भवानी मायेच्या योगानं संताला प्रेरणा दिली आणि त्या गावामध्ये पाठवलं. संतांनी आपली झोळी खांद्यावर टाकली आणि निघाले. जोर जोरात ओरडाओरड करत निघाले. उपली को बच्चा. उपली म्हणजे माहितीये का तुम्हाला कशाला म्हणते? कशाला? गौरी. पंचाग्नी साधन करायचं होतं त्याला आणि त्याने सांगितलं एक गौरी दिलं त्याला एक लेकरू होईल म्हणून गर्जना केली. उदास झालेली ती माऊली भगवंताच्या दर्शनाकरता निघाली होती. आवाज संताचा आवाज ऐकला आणि संताकडे धावत आली. महाराज म्हणले, तुम्हाला मी पोतभर गौऱ्या देते. किती? पोतभर गौऱ्या देते. तेवढे महाराजांनी सांगितलं मला जास्त लागत नाही. पंचाग्नी साधन. पंचाग्नी साधन म्हणजे चैत्र महिना ज्या वेळेला सुरू झाला त्यावेळेला पहिला अग्नी म्हणजे सूर्य, दुसरा अग्नी म्हणजे अग्नी समोर ठेवलेली गौरीचा एक, तिसऱ्या इकडल्या बाजूला ठेवलेली गौरी दोन, इकडल्या बाजूला ठेवलेली गौरी तीन आणि पाठीमागं ठेवलेली गौरी चार. अशा प्रकारच्या चार गौऱ्या पेटून त्या अग्नीमध्ये जो साधू संत तपश्चर्या करतो त्याला पंचाग्नी साधन म्हणतात. त्या पंचाग्नी करता त्यांनी सांगितलं मला चारच लागणार आहे, चार गौऱ्या घेऊन जावा. दारामध्ये जाऊन उभा टाकला, चार गौऱ्या दिल्या. तथास्तु सांगितलं, चार गुणवान पुत्र होते. दुसरं कुणाची गोष्ट सांगत नाही बरं का मी, ही राष्ट्रसंताची आहे, तुम्ही अनुभवलेली आहे. प्रत्येकाने त्याचा अनुभव घेतला, ज्याची अनुभूती घेतली ती आहे ही कथा.
महाराजांचं पंचाग्नी साधन पूर्ण झालं. पूर्ण झाल्यानंतर महाराजांना त्या सावकारानं, त्या गर्भश्रीमंत व्यक्तीनं घरी बोलवलं, प्रसाद वगैरे केला, पूजा केली, सांगितलं आम्ही एकदा म्हणलं म्हणलं याच्यानंतर म्हणायचं नाही आणि ठेवायचं नाही. उठून निघून गेला. एक वर्ष झालं, एक लेकरू झालं पोरग. दुसरा वर्ष झालं, दुसरं झालं, तिसऱ्या वर्षी तिसरं झालं, चौथ्या वर्षी जगन्माता सहज दृष्टी जगन्मातेची त्याच्यावर पडली, त्या घरावर पडली. त्यावेळेला पाहिल्याबरोबर चार लेकरं घरामध्ये खेळत असलेलं बघितली जगन्माता पार्वतीनं आणि देवाला म्हणली, बघा तुम्ही किती बदमाश आहात, हिच्या प्रारब्धामध्ये लेकरू नाही म्हणून सांगितलं आणि चार लेकरं हिला झाली, म्हणजे कसं झाले असतील? त्यावेळेला देवाने सांगितलं, मद्भक्त तिष्ठामी तत्र तिष्ठामी पार्वती, माझा भक्त जे मला सांगेल तो चालित आम्ही खडे, जे कधीही संपणारे नाहीत, होते, आहेत आणि राहणार. आम्ही होतो आहोत, राहील का नाही भरोसा. त्याच्यामुळे स्वइच्छा प्रारब्ध तो चालित आम्ही खडे वेचित. अशा प्रकारची राष्ट्रसंत माऊली आणि त्या माऊलीचा जन्मोत्सव या शिवालयामध्ये गेली 17 वर्ष झालं. किती वर्ष झालं? शिवालय कशाला म्हणावं? शिवालय कशाला म्हणावं? कैलास शिखरे रम्यस्थळी भक्ती संधान घेऊन हेमनग पाळी प्रणाम करुणी त्यावेळी कुशे शंकराची. त्यावेळेला भगवान शिव भवानीशी एकरूप गंबावानात बसतात. कुठं? कैलासामध्ये. त्या कैलासाला शिवालय म्हणतात. आणि या शिवालयामध्ये राष्ट्रसंत माऊलीचा जन्म गेली 17 वर्ष झाली. गेल्या वर्षी तर लय मोठी क्रांती झाली. किती जण होतो तुम्ही? गेल्या वर्षी मी आलो होतो. किती जण होतो तुम्ही? इथून आप्पाची पदयात्रा भक्तीस्थळाला निघाली. निघाली की नाही?